नमस्कार, मी ओमकार सुनील सरजिने, राहणार सरजिनेवाडी आलदरे, ता. जुन्नर, जिल्हा पुणे इथला रहिवासी असून माझे आलदरे गावामध्ये लेण्याद्रीच्या पायथ्याला 1 ते 1.5 एकर क्षेत्र असून या क्षेत्रामध्ये याआधी आम्हाला कुठेही पाण्याची सोय नव्हती. आम्ही याआधी 2 ते 3 पानाडी आणले, त्यांना हे क्षेत्र दाखवलं. त्यांनी या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी नाही किंवा त्याचा बोरवेलसाठी किंवा विहिरीसाठी कुठलाही असा स्रोत नाही किंवा पॉईंट नाही असं आम्हाला सांगितलं. मी दुसऱ्या पानाड्याच्या शोधात असताना यूट्यूबला मला Deepak Kashid सर यांची माहिती मिळाली. त्यांचे अनेक यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले. त्याच्यामध्ये असंच कळालं का आपल्यासाठी योग्य हा पानाडी Deepak Kashid सर आहेत. मग मी त्यांना त्याच्यावर फोन केला, त्यांना अशी अशी माहिती दिली, या ठिकाणी आपलं क्षेत्र आहे. त्यांना मी या ठिकाणी बोलून घेतलं. Deepak Kashid सरांना कॉल केल्याच्या नंतर ते लगेच 2 तासात आमच्या क्षेत्रामध्ये आले. त्यांनी आम्हाला आमच्या क्षेत्राची पाहणी करून एक बोरवेलसाठी एक पॉईंट दिला आणि त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला 2 पाख्या एकत्र येईल असा पॉईंट आम्हाला काढून दिला. त्या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी 1.5 इंच पाणी लागेल असं आम्हाला त्यांनी त्यावेळेस सांगितलं. नंतर आम्ही बोरवेलचं मशीन आणून आज दिनांक 20/5/2025 रोजी या ठिकाणी बोरवेल घेतलेला आहे आणि त्याला आम्हाला 2 इंचापेक्षाही जास्त पाणी लागलेलं आहे. त्याबद्दल मी Deepak Kashid सरांचे मनपूर्वक आभार मानत आहे. त्यांनी आम्हाला योग्यरित्या मार्गदर्शन करून जी काही माहिती दिली त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.